नमस्कार, मी विश्वास बडगुजर, जळगाव जिल्हा परिषदेला प्राथमिक शिक्षक आहे.
नमस्कार, मी Vidya Badgujar, B S C agriculture करून मी गृहिणी आहे.
आज या ठिकाणी मी तुम्हाला नैसर्गिकरित्या वृक्षारोपणाची पद्धत समजावून सांगणार आहे. या पद्धतीने लावलेले वृक्ष शंभर टक्के जगतात, त्यांना कुठलाही खर्च करायची गरज नाही, पाणी द्यायची गरज नाही आणि खतसुद्धा द्यायची गरज नाही. या पद्धतीचं सादरीकरण मी दोन हजार दहामध्ये चेन्नई येथील झालेल्या इंडियन सायन्स काँग्रेस असोसिएशनच्या जागतिक संमेलनात सुद्धा केलेलं आहे. अशा पद्धतीने एखादं कुठलंही काटेरी झाड घ्यायचं, ज्या झाडांना काटे वगैरे असतात त्या झाडाच्या मुळांजवळ थोडा खड्डा खोदायचा. खड्डा खोदल्यानंतर त्या ठिकाणी बी टाकून द्यायची. बी टाकल्यानंतर त्याच्यावर माती लोटून द्यायची. या ठिकाणी मॅडमांनी एक आंब्याची कोय आणि चिंच चिंचेचं बी टाकलेलं आहे आणि बस विसरून जायचं. का काटेरी झाडाजवळ कडुलिंबाचं झाड तुम्हाला उगवलेलं दिसतंय. या पद्धतीने या पद्धतीने ही नैसर्गिक पद्धत आहे. बी टोचून द्यायचं आहे फक्त आपल्याला काटेरी झाडाजवळ, त्याला एकही दिवस पाणी टाकायची गरज नाही, खत द्यायची गरज नाही, कारण काटेरी झाडांच्या मुळांजवळ ऑलरेडी आर्द्रता असते, त्याच्यामुळे त्याला वर्षभर उन्हाळ्यातसुद्धा पाणी द्यायची गरज नाही. तसंच काटेरी झाड नायट्रोजनचं स्थिरीकरण आपल्या मुळांजवळ करून रायझोबियम जीवाणूंच्या सहाय्याने नैसर्गिकरित्या खत तयार करतात आणि ते खतसुद्धा या झाडाला मिळते. आणि या पद्धतीने लावलेलं झाड शंभर टक्के जगतात, एकही झाड कधीच मरत नाही. काटेरी झाडाजवळ झाड लावल्यामुळे बकरीसारख्या जे गवत खाणारे प्राणी असतात त्यांच्यापासून या झाडाचे हे काटेरी झाड संरक्षण करते, एक आईप्रमाणे त्याची काळजी घेते. आणि उन्हाळ्यात जेव्हा बाहेर सत्तेचाळीस चाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस सेल्सिअस तापमान असते तेव्हा झाडांखाली या सावलीमुळे तापमान फक्त वीस ते पंचवीस किंवा तीस अंश सेल्सिअस असते आणि या झाडाचं नैसर्गिकरित्या तापमानापासून सुद्धा संरक्षण. मला अशी विनंती आहे की त्यांनी या पद्धतीने शासन स्तरावरून खूप मोठ्या प्रमाणावर झाडं लावावीत. माझी आपणाला विनंती आहे की आपण स्वतःसुद्धा या पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणावर झाडं लावावीत आणि जगाला, या पृथ्वीला आपण विनाशापासून वाचवा.